नमस्कार, मी कुंवरचंद मंडले आखाडा विधानसभेच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. मी आहे इथं जे शहरातला जो मुख्य चौरस्ता आहे तो वजिराबाद हनुमानपेठ इथे आहे आणि हे बाजारपेठ मोठ्या प्रमाणात इथं भरल्या जाते. आपण जाणून घेऊया की पाच वर्षात सरकारने काय केले आणि विकास झाला की नाही झाला आणि आरक्षण, मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण हे निवडणुकाला दिसेल का? माझ्यासोबत काही एक ताई आहे, तुम्ही बोलता ताई? काय बोलता? काय
मला अ, सरकारचा निर्णय खरं सांगायचं झालं तर हे पक्ष अ, मला हे सरकारचं काही आवड म्हणजे पटतच नाही आहे निर्णय. जेव्हा निवडणूक येते तेव्हा ते कामं करतात आणि जेव्हा निवडणूक संप सं म्हणजे दुसरी निवडणूक चालू होण्या होण्याच्या अगोदर अगोदर ते प्रयत्न करतात कामं करायला. तर तेवढं मला काही अ, ह्यांचं काही म्हणजे पटत नाही आहे. परंतु ठीक आहे, मोदी सरकार आले तर काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी राम मंदिर बांधले, काही ना काहीतरी थोडीफार प्रगती केली.
काही ना काही थोडीफार प्रगती केली. आणि चला आपण जाणून घेऊया अजून काही जनतेकडून. काय सांगणार?
म्हणजे कसंच
या हिंदुत्वाचा मुद्दा समोर येईल का?
नाही नाही हिंदुत्वाचा येणार नाही, कोणत्या पक्षाचा मुद्दा येणार नाही. मेन तर एकूण मोहनराव आंबर्डे साहेब येतील. हा, जोपर्यंत देशामध्ये बदल होणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. दहा वर्षाखाली आता काय होतं, आता काय आहे, आम जनता पुरी बेकार झालेली आहे. महागाई वाढून गेली, बेरोजगारी वाढून गेली. मेन तर बे- बेरोजगारीचा मेन मुद्दा आहे. शिकलेले सवरलेले पुरे बेरोजगार झालेत, वडापावचे गाडे टाकून बसा म्हणालेत. हा, असं आहे. केंद्रामध्ये जोपर्यंत बदल होणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये बी आरक्षण तर मेन मुद्दा राहील. मग आता मेन तर राहणार आहे मोदी हटाव देश बचाव.
मोदी हटाव देश बचाव. अजूनही माझ्यासोबत आहे का जाणून घेऊया त्यांच्याकडून. काका एक मिनिट, काय सांगणार या सरकार म्हणजे या निवडणुकीत हिंदुत्वाचा मुद्दा नाही?
मी मी इकडचा नाही, मी बुलढाण्याकडचा आहे.
आज तुम्ही बुलढाणा तिकडचे का? अजूनही आपण विचार विचार अजूनही जनतेकडून आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत चला हॉटेलमध्ये जाऊया आपण. काही इथं लोक आहेत त्यांच्याशी संपर्क साधूया. काय काय आपलं काय मत आहे की अं, हे ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण या या निवडणुकीमध्ये दिसेल का?
हा, निश्चितच दिसणार, दिसून येणार. कारण ज्या पद्धतीने या सरकारने दिशाभूल केलेली आहे मराठा समाजाची आणि ओबीसी समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम केलेलं आहे, त्यामुळं त्याचा रोष निश्चितच या निवडणुकीमध्ये दिसणार आहे. लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे दिसला त्याप्रमाणे विधानसभेमध्ये सुद्धा दिसणार आहे.
राज्यातला अ, कुठला निर्णय तुम्हाला अ, हे, अ, योग्य वाटतो?
नाही, या या दोन वर्षाच्या काळामध्ये या युती सरकारचा एकही निर्णय योग्य नाही. जे आता मुख्यमंत्र्यांची योजना त्यांनी लागू केली आहे, लाडकी बहीण योजना, ही योजना चांगली आहे, परंतु याचं आर्थिक नियोजन काय सरकारने विचार केला का? कॅगचा अहवाल तुम्ही वाचला असेल, या दोन वर्षामध्ये यांनी अडीच लाख कोटी रुपयाचं या राज्यावर कर्ज करून ठेवलेलं आहे. त्यामुळं या योजनेसाठी लागणाऱ्या पैशाचं यांनी नियोजन केलेलं आहे का?
हा,
महाराष्ट्रावर पहिलेच आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि त्याच्यामध्ये अशा जे योजना यांनी लागू केल्या आहेत या पैशाचं यांनी नियोजन केलेलं नाही. या सर्व फक्त निवडणुकीमध्ये मतदारावर परिणाम करणाऱ्या या योजना आहेत, फसव्या योजना आहेत.
फसव्या योजना आहेत असंही जनता म्हणतात. माझ्यासोबत अजूनही अ, अ, क्या बोल क्या लगता है आपको कि अ, इस चुनाव में महाविकास आघाड़ी और एक महायुति, इसके बारे में क्या लगता है?
हम्म
क्या लगता
लगेंगे, आप देखेंगे, अब जिसका परफॉर्मेंस होगा अच्छा वो वो आएगा चुन के।
है? और क्या
और ये तो योजना मेरे को भी कुछ सही लग रही नहीं। ये एक पब्लिक प्लेस को एक एक गहरा एक एक जो पब्लिक को बहकाने का ये चल रहा बयान।
अ, माझ्यासोबत अजून अ, आपण जाणून घेऊया. अ, ताई ताई आहे माझ्यासोबत. ताई, तुम्हाला काय वाटतं या सरकारबद्दल?
मी काही बोलणार काही बोलणार नाही.
बोलणार नाही तर आता आपणही अजून जाणून घेऊया. आपण काका माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी जाणून घेऊया आपण. युवक आहे अजून अजूनही हा मुख्य बाजारपेठ आहे वज्राबाद हनुमान पेठेतला. चला याच आपण या टपरीवर जाऊ, त्यांना विचारूया आपण. गेल्या पाच वर्षात गेल्या गेल्या पाच पाच वर्षात एक मिनिट यांच्याकडून जाणून घेऊया. अरे काय बोलण्यास तयार नाही, त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेऊया.
गेल्या पाच वर्षात जे दोन सरकार झालेले आहे त्यातलं पण कोणता निर्णय तुम्हाला परिणाम काय वाटतो?
हां सर, बोला. हां सर. मला सर काँग्रेस काँग्रेस चांगलं वाटते सर. कारण का तर रोजगारांना म्हणजे बेरोजगार आहात आमच्यासारखे स्टुडंट वर्ग, त्या तेव्हा त्यांना प- पोलीस भरती निघत गेली पंचवीस तीस हजार है ना. तर अ, पोलीस भरती निघाल्यामुळं रोजगार जे होता ते रोजगार लोकांना भेटत गेला सर. तर आताच्या काळात मला असं वाटतं की रोजगार अ, कमी प्रमाणात आहे असे, बाकी काय नाही सर.
या निवडणुकीत हिंदुत्वाचा मुद्दा?
अ, नाही सर, तसं काय नाही. सगळे म्हणजे जे काय पक्ष आहे तर ते अ, चांगल्या प्रकारे वर्क करतात समाजाविषयी, तर अ, ते पण म्हणजे सगळ्यांना धरून चालतात. काँग्रेस पक्ष पण सगळ्यांना धरून चालत होता. फक्त एवढंच माझं म्हणणं असं आहे की अ, जे अ, काँग्रेसच्या काळामध्ये लोकांना रोजगार भेटत होता ते आता सध्या रोजगार नाही असं वाटतं.
काँग्रेसच्या काळामध्ये रोजगार भेटणार होता असं त्यांचं म्हणणं आहे. अजून आपण लोकांकडून जाणून घेऊया. माझ्यासोबत दादा दादा एक मिनिट थोडा, म्हणजे हे या या निवडणुकीमध्ये म्हणजे आपल्या नांदेड शहरात दक्षिणमध्ये तर काय कोण कोण नेते रेसमध्ये असतील,
मला मलाच नका बोलू. नेत्यांचं काय आता कसं झालं, सगळे दल बदलून नेते झालेत, त्यामुळं कोणत्याच नेत्यावर विश्वास नाही. फक्त पक्ष काँग्रेसमध्ये आणि भाजपमध्ये लढत होईल. काँग्रेसकडून कोण राहील आणि भाजपकडून कोण राहील काय काही सांगता येत नाही, कारण नेते स्वार्थी झालेत, पक्ष त्यांच्या सोयीनुसार पक्ष बदलत आहेत.
कोण कोण राहील
त्याच्यामुळं कोणत्या पक्षाकडून कोण उमेदवार राहील याची काही शाश्वती नाही आता सध्याला.
कोणता कोणता पक्ष कोणाकडे जाईल आणि कोण कोणाकडे जाईल हे अजूनही काय खरं नाही असं जनतेचं म्हणणं आहे. आपण जाणून घ्या, काय वाटतं युवकांना हे सरकारबद्दल?
कशाबद्दल? सरकारबद्दल, महाराष्ट्र सरकारबद्दल म्हणताय का?
हा हा महाराष्ट्र सरकार.
बरोबर. महाराष्ट्र काही नाही, व्यवस्थित आहे तर कामं चालू.
अच्छा,
अं, ते एक महिला माझी लाडकी योजना, माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये आता मी स्वतः सी एस सी चालक आहे. अं, त्यांनी लवकरात लवकर पोर्टल चालू करावं. तुमच्या माध्यमातून तुम्ही कळवा त्यांना, लवकरात लवकर पोर्टल चालू करून घ्या म्हणा.
लवकरात लवकर पोर्टल चालू केलं तर काही लोकांना काम भेटेल. आपण अजून यांच्याकडून क्या लगता है शहर का विकास हुआ है, सरकार ने विकास किया?
बोलिए. शहर का शहर का विकास सर कौन सी भी सरकारों ने नहीं किया है, ना ही कांग्रेस ने किया है, ना ही बीजेपी ने किया है। सिर्फ अपने घर भरते हैं. थोड़ा बहुत हुआ था कांग्रेस के पीरियड में. कांग्रेस के पीरियड में जो विकास हुआ था वो आज बीजेपी के पीरियड में नहीं है.
अच्छा, कौन से मुद्दे को लेकर आप मतदान करने जाने वाले?
विकास के नाम पे देखेंगे अभी आने वाली पार्टी क्या कर सकती है. और अभी जो है बहुत सारे ऐसे मसले हैं जो कौन सॉल्व करेगा, उसको देख के, उसको ध्यान में रखते हुए वोट करेंगे.
विकासला हे करूनच आम्ही मतदानला मतदान करू असंही लोकांचं म्हणणं आहे. मामाला मामालाच विचारूया आपण, मामालाच विचारूया. मामा, विकास झाले का शहराचा?
मला काय माहिती यांना विचारा.
झाले का तुम्हाला माहित नाही?
नाही, मी इथलं नाही.
बरं,
आमच्या विकासच्या काय नाही, काही महंगाईच्या महंगाई कमी झाली नंतर बरं आहे, काय नाही, बस एवढाच विचार आहे बस.
तुम्हाला काय वाटतं विकास?
विकासाला सर्वात चांगलं म्हणलं तर वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना.
नाही, इथला विकास झालाय का?
इथला विकास काहीच झालेला नाही ना, महाराष्ट्रात कुठलाच झालेला नाही विकास. हे सर्व पैसे खाऊन येत आहेत, कोणताच चांगला नाही. महाराष्ट्रामध्ये नेता पाहिजे म्हणलं तर वंचित बहुजन आघाडी, प्रकाश आंबेडकर. बाकी सर्व आपलं घर भरणारे नेता. आता राजकारण पुढे ते मुलगा झाला की मुलगीला, पत्नीला, नातेवाईकाला हे असं राजकारण चाललेलं आहे. बाकी त्याच्यावर कोणी हेच घेत नाहीये. सर्वात चांगला वंचित बहुजन आघाडी.
काय कोणता विकास झाला नाही. काकू माझ्यासोबत आहे. काकू, काय सांगणार या सरकारनं महिलांसाठी काय केलं?
हं. नाही, आम्हाला उशीर व्हायला लागला.
नाही नाही सांग ना काय तरी पण.
काय सांगा आता.
नाही, महिलांसाठी काय काय केलं सरकारनं, काय नाही, तुम्हाला काय वाटतं सरकारबद्दल?
गाडी थांबलेली आहे आमची.
हो, अरे काय काय झालं का?
हां, काही केलं नाही सरकारनं महिलासाठी. काय केलं?
नाही योजना वगैरे आता
हो, आता काढली योजना.
मग?
महिलासाठी योजना केलं, अर्धे भाडे केले.
अच्छा, तुम्ही भरले का?
हो. नाही ना.
तुम्ही फॉर्म भरलेत का म्हणलं?
हो हो, पण आमचं नाही चालत.
हा, एक माझ्यासोबत अजूनही काही आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. काका काय म्हणता तुम्ही, बोलता का?
कशा कशाबद्दल कशाबद्दल
मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या निवडणुकीत दिसेल का?
नाही, ते- ते- त्याबद्दल आपल्याला काही कल्पना नाही त्याची.
हा?
काही कल्पना नाही मला.
एक आपण जाणून घ्या अजून. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या या निवडणुकीत दिसून येईल का?
हो, नक्की दिसून येईल.
का कसं
कारण की मराठा समाजचं जे पॉप्युलेशन आहे जास्त आहे, त्याच्यामुळं जास्त फरक पडेल.
अजूनही एक आपण जाणून घेऊया. महाराज महाराज आहे आपल्यासोबत, यांच्याशी जाणून घेऊया आपण.
हांजी.
लोकसभेचा परिणाम या विधानसभेवर दिसेल का?
तेवढं मला माहित नाही सर. मला राजनीतिकला मतदान करते ना.
मतदान करते मतदान करते की नाही? अच्छा, किसू करते मतदान?
हा, मतदान बीजेपी को. हा.
मतदान करतात असं त्याने म्हणले फक्त. अरे कुठे गेले? एक मिनिट, अजूनही आपण चलता चलता घेऊ ते आपण. आशिष, आशिष, हे हे चाललेत आपल्या सोबत, आपण यांच्याकडून जाणून घेऊया.
यांच्याकडून जाणून घेऊयात आपण, लोकसभेचा परिणाम विधानसभेवर दिसणार का? काय आपलं काय म्हणणं आहे, लोकसभेचा परिणाम या विधानसभेत दिसणार का?
नक्कीच दिसणार. आणि लोकसभेचे परिणाम अ, विधानसभेमध्ये का दिसणार की लोकांनीच ठरवलेलं आहे परिवर्तन करायचे, त्यामुळे जे आहे ते लोकसभेचे परिणाम विधानसभेमध्ये दिसणार आणि विधानसभा निवडणुकीत बदल निश्चित आहे.
कुठल्या मुद्दा मुद्द्यांना तुम्ही मतदान करणार?
अ, म- महाराष्ट्रामध्ये जे आहे ते लोकांनी आरक्षणाची बाजू घेतलेली आहे आणि आरक्षणाचा परिणाम त्या निवडणुकीवर निश्चित दिसून येणार आहे.
राज्यातलं कु- राज्यातला कुठला निर्णय तुम्हाला योग्य वाटतो?
आता राज्य शासनानं महिलांसाठी म- मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणून जी योजना घेतलेली आहे, ती जी घेतलेली योजना महिलांसाठी खरंच अ, गरजेची आणि उपयोगाची आहे आणि ते घेतलेला निर्णय आहे ते कायम ठेवावा अशी या भागातील म, लोकांची, नागरिकांची, सर्वसामान्य नागरिकांची मत आहे.
तुम्हाला कोणतं आवडलं?
निर्णय निर्णय बरेच अ, राज्य शासनाने घेतलेले निर्णय योग्य आहेत आणि त्या निर्णयामध्ये आपण जे पाहता रस्त्याचे जे चकाचक रस्ता केलेले आहेत, हा बरेच या भागामध्ये महाराष्ट्रात न- राष्ट्रीय महामार्ग नव्हते, ते राष्ट्रीय महामार्ग या महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत आणि त्या रस्त्याच्या चकाचकपणामुळं सुद्धा लोकांना लोकांचा विकासाला गती मिळाली अशी लोकांची भावना.
मला पाच वर्षात दोन सरकार झाले, त्यातलं कोणतं अं, परिणाम
नाही, नाही, प्र- दोन्ही सरकारचे कामाची पद्धती वेगळी आहेत, पण अं, आता हे सरकारचं काम एकदम चांगलं चालू आहे, छान चालू आहे.
परिणामकारक कोणतं? अं, दोन्ही सरकार वेगवेगळ्या क- यांना अं, केलेली आहे आणि अं, हे ही जे सरकार आहे चालू सरकार त्यांना चांगलं काम केलेले आहे, असे या सर्व आपण जाणून घेतल्या जनतेकडून मत. नांदेडहून कुंवरचंद मंडले, Mumbai Tak.